कैलासवासी धनराज भैया पतंगे यांच्या जयंतीनिमित्त वाघोलीत रक्तदानाचा महायज्ञ, 126 दात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पतंगे फाउंडेशनचा रक्तदान शिबिराला मोहोळ तालुक्यात प्रचंड प्रतिसाद. सामाजिक बांधिलकीचे 15वे वर्ष, धनराज भैया पतंगे फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. मोहोळ तालुक्यातील वाघोली येथे सामाजिक बांधिलकीची परंपरा जोपासत कैलासवासी धनराज भैया पतंगे यांच्या जयंतीनिमित्त आणि कैलासवासी आबासाहेब अप्पा निचरे यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. धनराज भैया पतंगे फाउंडेशनने आयोजित केलेल्या या शिबिराचे हे सलग 15वे वर्ष असून याला रक्तदात्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभला आहे. या शिबिराचे उद्घाटन रविवारी सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या हस्ते उत्साहात करण्यात आले. या प्रसंगी मोहोळ तालुक्यातील दिग्गज नेत्यांनी आपली उपस्थिती दर्शवून आयोजकांचे कौतुक केले. रामचंद्र दादा पतंगे यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रामुख्याने भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आणि कामती पोलीस स्टेशनचे API Dnyaneshwar उदार यांची उपस्थिती लाभली. या मान्यवरांनी फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा गौरव केला. आजच्या या शिबिरात तब्बल 126 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपला सामाजिक सहभाग नोंदवला. यावेळी वाघोली, वाघोलीवाडी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या 15 वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या या उपक्रमामुळे परिसरातून पतंगे फाउंडेशनवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सामाजिक भावनेतून जपला वारसा. धनराज भैया पतंगे फाउंडेशनच्या वतीने आयोजित 15व्या भव्य रक्तदान शिबिरात 126 रक्तदात्यांचे योगदान, मान्यवरांची उपस्थिती आणि ग्रामस्थांचा मोठा उत्साह दिसून आला.